नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, Tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा झाली आणि त्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न पडले त्याच्या संदर्भात आपण सविस्तरपणे चर्चा केली. म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टीची परीक्षा झाल्यानंतर त्याचं पहिली आन्सर की कधी येते, अंतरिम आन्सर की कधी येते, मग अंतिम आन्सर की कधी येते, त्यानंतर रिझल्ट कधी लागतो, मग रिझल्ट लागण्याच्या अगोदर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेट झाली तर परीक्षेला बसता येईल का, असे नाना विविध प्रश्न होते. त्याच्या संदर्भात आपण मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा केली. पण हे प्रश्न संपले तर त्यानंतर आणखीन बरेचसे प्रश्न उद्भवले. मग आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रश्नांसंदर्भात चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम ते प्रश्न कुठले आहेत ते पाहून घेऊ. आता शिक्षक पात्रता परीक्षा झाली, त्यानंतर आन्सर की कधी येणार हा तर प्रश्न अद्यापही आहे. त्यानंतर पासिंग कितीला असते, कास्टला पास कितीला असतं, मग त्यानंतर ओपनला पास किती असतं, त्यानंतर माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी पासिंगचा क्रायटेरिया किती आहे. मग ते झाल्यानंतर खूप जणांना प्रश्न पडलेला आहे, मला ब्याऐंशी येतात, त्र्याऐंशी येतात, एक्क्याऐंशी येतात, मग मी पास आहे का नाही, मग मी पास होत आहे किंवा नाही, मग मला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देता येईल का नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेला आपले काही प्रश्न रद्द होतील का पेपर एक व पेपर दोनला, मग पेपरला प्रश्न रद्द झाल्यानंतर त्याचे मार्क्स मिळतात का, असा सुद्धा प्रश्न आहे, याच्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर मग टी ई टीला पासिंग किती असते, मग टेटला पासिंग किती असते, मग टी ई टी आणि सी टी ई टी चालते का, असे विविध प्रश्न आहेत. याच्या संदर्भात आपण सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता आपली दहा नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा झाली. मग आता पहिला प्रश्न आहे की आन्सर की कधी येईल. हे पहा, तुम्ही क्लासेसवाल्यांची आन्सर की वगैरे पाहिलेली असेल, त्यावर तितका विश्वास न ठेवलेला बरा, कारण आपली जी महाराष्ट्र राज्य शासनाची अंतरिम उत्तर सूची असेल ती लागलीच काही दिवसामध्ये म्हणजे सात आठ दिवसामध्ये येऊन जाईल आणि ती झाल्यानंतर मग आपल्याला त्यावर काही आक्षेप वगैरे घेता येतील. ते आक्षेप वगैरे घेऊन मग अंतिम उत्तर सूची येईल, त्यावर आपलं ठरेल की आपण पास आहोत की नाही. त्यामुळं विनाकारण क्लासेसवाल्यांच्या आन्सर कीवर विश्वास ठेवून मी पास आहे की नाही याच्यावर विश्वास ठेवू नका. सात ते आठ दिवसामध्ये अंतरिम उत्तरसूची येईल, त्यानंतर महिनाभराच्या कालावधीमध्ये अंतिम उत्तरसूची येऊन जाईल. अद्याप ही उत्तरसूची आलेली नाहीये. मग आता राहतो प्रश्न पासिंग कितीला असते. हे पहा, जे कास्टमध्ये आहेत, कास्टमध्ये कितीही प्रकार येऊ द्या, एस सी असो, एन टी असो, मग त्याच्यामध्ये एस सी बी सी असो, ई डब्ल्यू एस असो, जे सर्वच्या सर्व आरक्षण प्रवर्गामध्ये येतात त्यांच्यासाठी आपल्या टी ई टीला पंचावन्न टक्के हवेत. म्हणजे एकशे पन्नास जे गुण आहेत पेपर एक आणि पेपर दोन मिळून असे एकशे पन्नास गुण आहेत, त्या एकशे पन्नासचे पंचावन्न टक्के म्हणजे आपल्याला दीडशे पैकी त्र्याऐंशीचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो कास्टवाल्यांना. म्हणजे दीडशे पैकी त्र्याऐंशी मार्क्स जर घेतले तर आपण कास्टमधून पास होतो. मग ओपनवाल्यांसाठी हा क्रायटेरिया किती आहे, तर ओपनवाल्यांसाठी हा क्रायटेरिया आहे साठ टक्क्यांचा, म्हणजे त्यांना दीडशे पैकी साठ टक्के घ्यावे लागतात. म्हणजे दीडशे मार्क्सपैकी नव्वद जर मार्क्स घेतले तर ते पास होऊन जातात. नव्वद जरी मार्क्स पडले तर ते पास, आणि एकोणनव्वद जर पडले सपशेल नापास. इथं गेस वगैरे तसलं काहीही नसतं, ग्रेस मार्क वगैरे काहीही नसतात. कास्टवाल्यांना दीडशे पैकी त्र्याऐंशी मार्क आणि ओपनवाल्यांना दीडशे पैकी नव्वद मार्क, हा आहे पासिंगचा क्रायटेरिया. म्हणजे कास्टवाल्यांना पंचावन्न टक्के आणि ओपनवाल्यांना साठ टक्के मार्क्स घ्यावे लागतात तर ते पास होऊन जातात. आता माजी सैनिकांसाठी किती आहेत, म्हणजे क्रायटेरिया किती आहे, म्हणजे जे माजी सैनिकांचे पाल्य वगैरे आहेत त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त पंचेचाळीस टक्के घ्यायचे आहेत. तुम्ही पंचेचाळीस टक्के जरी घेतलात, पंचेचाळीस टक्के म्हणजे किती होतात हो, ते होतात फक्त सदुसष्ट मार्क. तुम्ही सदुसष्ट मार्क घेतलात तर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊन जाता. तुमच्यासाठी ही सवलत दिलेली आहे. लक्षात आलं? ओपनवाले नव्वद मार्क्स म्हणजे साठ टक्के, कास्टवाले पंचावन्न टक्के म्हणजेच त्र्याऐंशी मार्क. आता माजी सैनिकांसाठी त्यांना सूट आहे, ती किती आहे, पंधरा टक्क्याची सूट आहे. त्यांना पासिंग किती आहे, सदुसष्ट मार्काची आहे. हे झालं पासिंगचा क्रायटेरिया, कळालं? मग आता लगेच प्रश्न पडतो की सर मला ब्याऐंशी पडत आहेत, मला एक्क्याऐंशी पडत आहेत, ऐंशी पडत आहेत, मी काटावर आहे, तर माझं कसं होईल, मी पास आहे का? तुम्हाला सांगितलं हे जे काय क्लासेसचे आन्सर की असतं त्याच्यावरती काही विश्वास ठेवायचा नसतो, अंधा विश्वास ठेवायचा नसतो, डोळे झाकून विश्वास ठेवायचा नसतो. कारण याच्यातले बरेचसे असे प्रश्न असतात की जे की परीक्षा परिषदेच्या दृष्टिकोनातून त्याचे आन्सर वेगळे असतात आणि आपली परीक्षा परिषद जी आहे ती जी उत्तर म्हणते तीच खरं असते. जर त्याच्यासाठी काही पुरावा असेल तर बदलते, नाही तर बदलत नाही. हा त्यांचा इतिहास आहे. त्यामुळं एक्क्याऐंशी पडतात, ब्याऐंशी पडतात, त्र्याऐंशी पडतात, काटावर आहेत, तर त्यांनी विनाकारण जास्त टेन्शन घेऊ नका. जे काही आपली परीक्षा परिषदेची फायनल आन्सर की असेल, अंतरिम उत्तरसूची असेल, त्यानंतर येणारी फायनल त्यावर विश्वास ठेवा. मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपल्या टी ई टीला पेपर एकला व पेपर दोनला काही प्रश्न रद्द होतील का? हे पहा, जर प्रश्न चुकीचा असेल किंवा प्रश्न बरोबर असेल व त्याच्यामधले दिलेले पर्याय हे जर चुकीचे असतील तर प्रश्न रद्द होतो. मग असे किती प्रश्न रद्द होऊ शकतात ते आता पेपर ॲनालिसिस केल्यानंतर त्याचे पुरावे आहेत का, खरंच प्रश्न चुकीचा आहे किंवा पर्याय चुकीचा आहे किंवा प्रश्न आहे आणि त्याचे पर्याय सगळे वेगळे दिलेले आहेत त्याच्यामध्ये तर उत्तर नाही आहे, असं असेल तर तो प्रश्न रद्द होऊ शकतो. मग असे प्रश्न जर रद्द झाले तर त्या रद्द प्रश्नांचे आपल्याला गुण मिळतात का? म्हणजे आता जो काही आपला दीडशे मार्काचा प्रश्न आहे त्याच्यामधले चार प्रश्न रद्द झाले, पेपर एकचे चार, पेपर दोनचे दोन असो. आता पेपर एकचे चार प्रश्न रद्द झाल्यानंतर आपल्याला चार गुण मिळतील का? तर हे पहा, आपल्या टी ई टीला असली स्कीम नसते. आपल्या टी ई टीला म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा महाराष्ट्र शासनाची, याच्यामध्ये जर प्रश्न रद्द झाला तर त्याचा गुण मिळत नाहीये. म्हणजे समजा एकशे पन्नास गुणांचा पेपर आहे, त्याच्यापैकी पेपर एकचे चार प्रश्न रद्द झाले तर मग आपला पेपर कितीचा होतो, तर आपला पेपर होतो एकशे शेहेचाळीसचा. मग त्या एकशे शेहेचाळीसचे पंचावन्न टक्के साठ टक्के काढावे लागतात आणि त्यावर पासिंग ठरवली जाते. त्यामुळे हे लक्षात घ्या, प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न जरी चुकलेले असतील, रद्द जरी झाले तर त्याचे मार्क्स मिळत नाहीयेत. आलं लक्षात? त्यामुळं एवढे प्रश्न चुकीचे आहेत, मग आपल्याला एवढा ग्रेस मिळेल किंवा एवढे मार्क्स आपल्याला पासिंगसाठी मिळून जातील असलं आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये नसतं, ते बाकी परीक्षेला असतं, पण टी ई टीला आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये तसं नसतं. किती का प्रश्न रद्द होणार त्याचे मार्क्स मिळत नाही आहेत. आता समजा पेपर दोनचा एक प्रश्न रद्द झाला तर आपला पेपर राहिला कितीचा, एकशे एकोणपन्नास मार्काचा. मग एकशे एकोणपन्नास मार्काचे पंचावन्न टक्के आणि साठ टक्के काढले जातात आणि त्याच्यावर पासिंग ही ठरवली जाते. त्यामुळं आलं लक्षात. मग आता सर्वात महत्त्वाचं की आपल्या टी ई टीला पासिंग कितीचं असतं ते ऑलरेडी सांगितलेलं आहे. कास्टवाले जे आहेत त्यांना पंचावन्न टक्के घ्यावे लागतात, ओपनवाल्यांना साठ टक्के घ्यावे लागतात आणि माजी सैनिकांना पंचेचाळीस सॉरी पंधरा टक्क्याचे सूट आहे, म्हणजे त्यांना सदुसष्ट मार्क घ्यावे लागतात. मग आता आणखीन खूप कॉमन प्रश्न विचारला जातो. आता हा कॉमन प्रश्न का विचारला जातो, ते अज्ञानी आहेत का अडाणी आहेत किंवा ते मज्जा म्हणून विचारले जातात, हा काही हा संशोधनाचा विषय आहे आणि याचं उत्तर अद्यापही भेटलं नाहीये. तर ते काय विचारतात की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे जी काही टेट आहे याला पासिंग कितीला असते.
हे पहा, एकदम सौम्य भाषेमध्ये सांगतो, साध्या सरळ भाषेमध्ये सांगतो. टी ई टीसाठी फक्त पासिंग असते. टी ई टीला दीडशेपैकी ओप कास्टसाठी त्र्याऐंशी, ओपनसाठी नव्वद मार्क्स घ्यावे लागतात आणि माजी सैनिकांना पंधरा टक्क्याची सूट असते. फक्त टी ई टी ही पात्रता परीक्षा आहे. पण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेटला पासिंग असते का? तर टेटला अजिबात पासिंग नसते. टेटला मेरिटवर आपलं सिलेक्शन होतं. भलेही तुम्हाला एकशे पन्नास मार्क भेटो, जर जागा अवेलेबल नसतील तुमच्या कास्टची, तुमच्या प्रवर्गाची, तुमच्या हिश्श्याची, तुमच्या विषयाची जागाच अवेलेबल नसेल तर एकशे पन्नास मार्क्स घेऊनही नोकरी लागत नसते. त्यामुळे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी पासिंगचा क्रायटेरिया नसतो. शिक्षक पात्रता परीक्षेसाठी फक्त कासिंग पासिंग असते. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए आय टीला पासिंग नसते. इथे टी आय टीला चार मार्कावर सुद्धा लागलेले महानग आहेत. आता ते एस टी कास्टमध्ये सुद्धा येतात किंवा त्यांचा मॅथ्स सायन्स विषय असतो, एस टी कास्टमध्ये येतात, त्यातल्या त्यात मग ते मॅथ्स सायन्समध्ये येतात, अशामुळे ते लागू जातात. चोवीस मार्काचे लागलेले आहेत, चौदा मार्काचे लागलेले आहेत, पण एकशे बावन्न मार्काचा लागलेला नाही, एकशे चाळीस मार्काचे लागलेले नाहीत, अशी गत असते. त्यामुळे टी ए आय टीमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पासिंगचा विषय नसतो. क्लिअर खट्ट आहे, समजलं? फक्त टी ई टीमध्ये पासिंग असते, टी ए आय टीमध्ये पासिंग नसते. तर ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. जेवढं काही महत्त्वाची माहिती द्यायची असेल ती समजलेली असेल. मग आता आणखीन खूप जणांचा प्रश्न असतो की मला ब्याऐंशी आहेत, त्र्याऐंशी पडत आहेत, मी काटावर आहे, तर मी टे टेटची तयारी करावी का? हे पहा, तुम्ही पास आहात की नापास आहात हे ठरवणार कोण? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. त्यांची जी अंतरिम उत्तरसूची येईल त्याच्यावर तुम्ही ठरवा, क्लासच्या उत्तरसूचीवर ठरवू नका. आणि थर्ड टेट होईल का? तर थर्ड टेट होणार आहे, त्याच्या तयारीला लागा. तुम्ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या तयारी सुरू केली नसेल तर तयारी चालू करा. मग आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न राहतो की टी ए आय टीसाठी कोण कोण पात्र आहे, त्याचा क्रायटेरिया काय आहे, त्याचं पद्धत कशी असते, मग ते त्याला कोण कोण पा पात्र असते, पहिली ते पाचवीला कोण पात्र, सहावी ते आठवीला कोण पात्र, नववी ते दहावीला, अकरावी ते बारावीला कोण, असं सर्व आहे. म्हणजे टेट कोणाला देते देता येते, टी ई टी पास नसेल तर, टी ई टी पास असेल तर, पेपर एक पास असेल तर, पेपर दोन पास असेल तर, पेपर एक व दोन पास असेल तर टी ई टी कितवीच्या वर्गासाठी असते, मग बी एड ज्यांचं आहे त्यांच्यासाठी कितवीचं टेट आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत, ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. आता ह्याच्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्हाला इथं स्क्रीनशॉट दिसत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या.
तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल की याच्यावर व्हिडिओ बनवावा तर मी पुढल्या व्हिडिओमध्ये याच्या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती देतो. तर ठीक आहे, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला जे काही महत्त्वाचे प्रश्न पडले होते त्या सर्वांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येईल. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण टेट कोणाला देता येते ते पाहू. त्याच्यापूर्वी आणखीन एक व्हिडिओ टाकू की टी ई टी नंतर पुढे काय, याच्यावर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करू.